दिवस आणि गेल्या 3 वर्षापासून सातत्याने आपण हा कार्यक्रम राबवतोय. हा चौथा वर्ष. मला वाटतं की गेल्या वर्षी जो माझ्यावरती हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये 6 गोळ्या लागल्या आणि त्याच्यामधून ईश्वराने आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आपल्यासमोर आहे. त्यामुळे यावर्षी आपण हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आहे, आपला कल्याण महोत्सव आपण साजरा करतोय मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं की ईश्वराची पण इच्छा आहे, हा कार्यक्रम कालांतराने अनंत काळ असाच चालत राहो. मला आपण सगळ्यांनी एक अपक्ष म्हणून, माझ्यासोबत कोणताही नेता नव्हता, नगरसेवक नव्हता, मंत्री नव्हता, कोणताही पक्ष नसताना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या कृपेने आमदारकी लढवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. आणि 3.5-4 लाख लोकांपर्यंत पोहोचू शकत नव्हतो. हा पूर्ण वार्ड मी 25 ते 30% हा मतदारसंघ फिरलो, 100% पण फिरलो नाही. आणि अनेक लोकांनी भरभरून मतदान केलं, 55,108 मतदान केलं. ज्यांनी केलं नाही त्यांचं पण धन्यवाद देतो आणि ज्यांनी केलं त्यांचंही धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी मला मतदान केलं नाही मी त्यांची मनं कसं जिंकेल, त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस एक करेल आणि काम करेल. आणि माझ्या कामामधून आणि माझ्या कार्यामधून, समाजकार्यामधून आपल्या माझ्या सगळ्या दिलीप दाकिनकर असेल, कृष्णाजी असतील, अनेक साथीदार प्रशांत बोटे असतील, आमचा निलेश असेल, जसा सगळेच ह्यांच्या साथीने लोकांच्या किती अडचणी दूर करता येईल त्या करण्याचा प्रयत्न करेल. आरोग्य संबंधित, शासकीय योजनांच्या संबंधित आणि ब्लड डोनेटच्या संबंधित हे आम्ही सातत्याने काम करतोय माझ्या कार्यालयातून. आमच्याने जेवढं होईल तेवढं आम्ही कार्य करतो. ह्या कार्यक्रमाचं सुद्धा तुम्हाला सांगतो की ही जी मंडळी आहे, ह्या आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, मी फक्त एक निमित्त आहे, पण सगळी मेहनत आणि सगळं श्रम ह्या लोकांचं आहे. हे माझ्या प्रेमाखातीर माझ्यावरती खूप प्रेम करतात. हे जवळजवळ 350-400 लोक आहेत आणि मी स्वतःचं भाग्य समजतो की मी काही न देता माझ्यासाठी एवढं प्रेम करतात आणि हा कार्यक्रम उभा करतात. त्यामुळे खरंच यांचं धन्यवाद देतो. आपल्याला हे सगळं दिसत असेल, शनी मंदिर, बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळा, बौद्ध समाजाचं एक प्रतीक म्हणून या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माचं मी सांगेल की बौद्धांची मूर्ती असू द्या, मग तुळजाभवानी मातेचं स्वरूप असू द्या, आम्ही फक्त सगळे जाती धर्म एकत्रित कसा आपला हा कल्याणपूर्व सामाजिक बांधिलकी कसा जपेल, सुसंस्कृत असलेला हा कल्याणपूर्व आपली संस्कृती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या सगळ्यांना जाती धर्माच्या पलीकडे घेऊन जाऊन माणुसकीचा धर्म कसा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून टिकून राहील ह्याचा छोटासा प्रयत्न आहे. मला वाटतं की महिलांसाठी, महिला आतुरतेने ह्या कार्यक्रमाची वाट बघत असतात. खऱ्या अर्थाने जर हे असेल तर महिलांसाठी हा कार्यक्रम आहे. आणि जसं कृष्णा म्हटला की जाता जाता बक्षीस वाढतील निश्चितच, कारण की माझे सहकारी मित्र मला आता मगाशी म्हटले की आम्हाला पैसे द्यायचे अजून, तर मी बोललो द्या, चांगली गोष्ट आहे, आमच्या महिलांना काहीतरी बक्षीस मिळू द्या. त्यामुळे आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण की आपण दिलीपने मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवतात, एवढा वेळ बसतात. मी सांगतो तुम्हाला, मला अनेक आपल्यातले लोक भेटले, ते मला वाटले दादा आम्ही बक्षीससाठी नाही तर आम्हाला त्या स्टेजवर आल्या ना तरी एक समाधान मिळतं. बक्षीस हे निमित्त आहे. आपण सगळे या कार्यक्रमाचे प्रतीक आहात. आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा कार्यक्रम आजपासून संपला, पुढच्या वर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आपण करू, अनेक सेलिब्रिटी आणि आम्ही 6 महिन्या अगोदरपासून मेहनत करू आणि हा कार्यक्रम पुढच्या वर्षी अजून मोठ्या प्रमाणे भव्य दिव्य करू असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
खरं तर आपला कल्याण महोत्सव आता हा महोत्सव राहिलेला नाही, ही परंपरा झालेली आहे. ती आता दरवर्षी जशी एखादी जत्रा असते देवाची, देवीची यात्रा असते, तशी दरवर्षी साजरी होणार आहे. फक्त मला नेहमीच बोलायला नाही मिळत कारण ह्या बाकीच्या सगळ्या गडबडीमुळं. शेवटच्या दोन ओळी बोलतो ते अशा की एखादं पोलिसांच्या सोबत काम करणाऱ्याला पुरस्कार मिळतो, पोलीस मित्र. शिक्षकांसोबत काम केलं की त्याला शिक्षक मित्र पुरस्कार मिळतो, पत्रकारांसोबत काम केल्यावर त्याला पत्रकार मित्र हा पुरस्कार किंवा ती एक ओळख मिळते. महेशदादांसाठी मी एक वेगळं नाव माझ्या डोक्यात आहे, ते नाव असं आहे की यममित्र. जे यम घिरट्या घालत होता पण त्या यमालाही कळलं की नाही, या माणसाला खूप काम करायचंय आणि या माणसाची गरज आहे कल्याण पूर्वेला. तोही मस्तपैकी निघून गेलेला आहे आणि आता काय तो काय इकडे फिरकत नाही आपल्याकडे.